ब्रेकनंतर स्वागत. आता बातमी आहे कल्याणमधून. कल्याणच्या पत्रीपुलावर आज गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे आज रेल्वेकडनं Mega Block घेण्यात आलाय. कल्याण ते डोंबिवली दरम्यान काही गाड्या रद्द करण्यात आल्या. तर ब्लॉक कालावधीमध्ये कल्याण आणि कर्जत कसारा दरम्यान विशेष लोकल चालवण्यात येणार आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुर्ला ठाणे डोंबिवली दरम्यानही विशेष लोकल चालवण्यात येतील.
खूप, कारण की हे रेल्वेचं काम आहे, हे लगेच काम होत नसतं. आणि जेव्हा आम्ही टेस्ट पाईल सुरू केल्या तेव्हा टेस्ट पाईल जेव्हा सुरू केल्या आणि आम्ही डिझाईन एक फिक्स केली, बाबा ह्या रूटवरती हा पत्रीपूल झाला पाहिजे, या मार्गावरती हा पत्रीपूल झाला पाहिजे. जेव्हा टेस्ट पाईल आम्ही केले तर टेस्ट पाईलच्या खाली आम्हाला गटर लागले, तर ते गटर लागल्यामुळे पुन्हा एकदा आम्हाला रिडिझाईन करावं लागलं, पुन्हा एकदा जी ए डी पूर्णपणे बदलावा लागला, पुन्हा एकदा आम्हाला परमिशन्सला जावं लागलं. त्याच्यामध्ये जो कालावधी गेला पाच सहा महिन्याचा, तो खूप मोठा कालावधी गेला. त्यानंतर कोरोनाचा कालावधी आपल्याला पाहायला मिळतं की आज नऊ महिने कोरोनाला झालेले आहेत. त्याच्याही परिस्थितीमध्ये जेव्हा सगळे स्किल्ड वर्कर्स जे आहेत ते निघून गेले होते, अशाही परिस्थितीमध्ये पुन्हा आम्ही स्किल्ड वर्कर्स वेस्ट बेंगालवरून मागवले, ते आले. कोरोनाच्या परिस्थितीमध्येही काम हे सुरू राहिलं आणि विविध अडचणीत आज जर आपण पाहिलं तरी ते उभं राहायलाही, क्रेन उभी करायलाही जागा नाही, आपल्याला उभं राहायलाही जागा नाही. म्हणजे जर कुठल्याही गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला खूप काळजीपूर्वक या गोष्टी करायच्या असतील. इथे जर बघितलं हा एवढा मोठा मेगा स्ट्रक्चर आहे, लोकांच्या खिडकीला आता तो लागलेला आहे, म्हणजे हात लावू शकतात आपल्या घरामधून. तर अशा या जिथे जागा नव्हती, आणि या सोसायटीचंही आपल्याला सांगतो मी, ही सुरभी सोसायटी आहे, त्याचंही एन ओ सी घेण्यासाठी दोन महिने आम्हाला लागले, कारण की लोकांना काळजी होती, लोकांना बाबा हे होतं की बाबा हा एवढा मोठा मेगा स्ट्रक्चर आमच्या बिल्डिंगला तर कुठला त्याचा विपरीत परिणाम तरी होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ जो आहे परमिशन्स मिळवण्यामध्ये ह्या सगळ्या झाल्या. आणि आत्ता आपण पाहतोय की सगळ्या M S R D C असेल, रेल्वे असेल, राईट्स असेल, या सगळ्या लोकांनी मेहनत करून आपण बघतोय हा एवढा मोठा मेगा स्ट्रक्चर जो आहे तो आज उभा आहे. त्याचा उद्या लॉन्च, आज आणि उद्या.